अब ब केवढा मोठा पसारा घातलाय ममाने किचनवरती, विचार करते पर्णवी. पण तिच्या एक गोष्ट लक्षात आली की pizza बेस दिसतोय म्हणजे pizza बनवणार आहे मम्मा. तर रेडीमेड pizza बेस आणलेला आहे आणि तोच बनवण्याची तयारी आहे. सुट्ट्या लागलेल्या आहेत, मॅडम देखील हेल्प करणार आहे. तर आता पर्णवीला मी टोमॅटो, शिमला मिरची धुवून देणार आहे, पुसून घेतले. आणि टोमॅटोची फक्त आपल्याला साल हवी आहे म्हणून आतला गर एका वाटीमध्ये मी काढून घेतला आणि ती साल फक्त मी तिला स्क्वेअर करायला सांगितले. आणि शिमला मिरची देखील बिया मी काढून घेतल्या आणि जे वरचे कवच आहे शिमला मिरचीची साल आहे तिचे देखील स्क्वेअर कसे करायचे तिला सांगितले मी. तोपर्यंत मी चिली फ्लेक्स बनवणार आहे. चिली फ्लेक्स होते थोडेसे पण कमी पडतील म्हणून मग सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, काश्मीरी आणि तिखटवाली लाल सुकी मिरची, आणि त्यांना गरम करून घेतलेलं आहे. आता पर्णवीचा प्रोग्राम चालू आहे इथे, मजा येते तिला. ज्यावेळेस मुलींना किचनमध्ये लुडबुड करावी वाटते ना, भाजी बनवावी वाटते, काहीतरी ममाला हेल्प करावी वाटते, त्यावेळेस करून द्यायची. आणि जर आपण त्यावेळेस नाही करून दिली तर मग ज्यावेळेस मोठे होतात त्यावेळेस त्यांनाच कंटाळा येतो त्या गोष्टीचा. म्हणून ज्यावेळेस त्यांना आवड असते, ज्यावेळेस करावी वाटते हेल्प, त्यावेळेस त्यांना करून द्यायचं. तर ज्या लाल मिरच्या मी देठ काढून घेतले होते तर त्यांना मी थोडंसं गरम करून घेतलं, कारण आपल्याला इन्स्टंट बनवायची झटपट, नाहीतर मग उन्हामध्ये वाळवून देखील घेऊ शकतो. तर त्यांना थोडंसं गरम करून घेतलं, कडक झाल्या म्हणजे मस्त आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घेता येतात. आता त्या थंड होतात तोपर्यंत मी कांदा कापून घेते. पर्णवी दाखवते तिच्या शिमला मिरची कापून झालेल्या आहे, टोमॅटो कापून झाले, बाजूला ठेवले एका बाउलमध्ये. आता थोडीशी शिमला मिरची राहिली आहे ती कापते ती. तोपर्यंत मी दोन कांदे स्क्वेअरमध्ये कापून घेतलेले आहेत. आणि आपली लाल सुक्या मिरच्या आपण गरम करून घेतल्यात, त्या थंड झाल्या की मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर आता हे शिमला मिरची वरची बाजू होती थोडीशी, जी तिला कापता येत नव्हती, ती मी तिला कापून दिली. तिच्या हातात जी सुरी दिलेली आहे तिला अजिबात धार नाही आहे, पण तरी देखील ती छान हळू का होईना पण प्रयत्न करते आणि मस्त कापते. कांद्याने कडू येते म्हणून बोलते की तू लांब राहाव तो कांदा घेऊन, कारण अगोदर एकदा व्हिडिओ टाकला होता तेव्हा तिने पहिल्यांदा कांदा कापला होता आणि डोळे डोळ्यांमध्ये पाणी आलं होतं. तर आता मी कांदा कापून घेतला आहे, पण त्याचे जे साल वेगळे वेगळे करायची, जे स्क्वेअर आपण चौकोन घेतलेत ते ती काढते. ती बोलते मम्मा मी करून देते, तर मी करते ती. तर मी आता मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे. आपल्या लाल सुक्या मिरच्या ज्या आपण गरम करून घेतल्या चिली फ्लेक्स बनवण्यासाठी, त्या थंड झाल्यात तर मी त्या सर्व तोडून घेतल्यात, म्हणजे झटपट मिक्सरमध्ये फिरल्या जातील. त्याचे दोन तुकडे करून घेतलेत. आता मी मिक्सरला फिरवून घेते, तोपर्यंत पर्णवी इकडे जो कांदा मी तिला कापून दिला आहे स्क्वेअर, ते पाकळ्या पाकळ्या बाजूला करते. आता जे मी लाल मिरची फिरवून घेतली आपले चिली फ्लेक्स, ते मी खोलणार नाही लगेच, लगेचच खोललं तर ठसका येईल म्हणून त्याला पाच मिनिट बाजूला ठेवूयात, बाकीची तयारी तोपर्यंत करूयात. तर आता आपली सगळी तयारी झालेली आहे. तर आता एक कढई आणि एक तवा आपण रेडी करूयात. तर आता ही कढई मी घेते. जी शिमला मिरची आहे ना, रेडीमेड बेस असतो त्याचा आपण pizza बनवतो, तर ती शिमला मिरची शिजली जात नाही, म्हणून मी एक चमचाभर बटरमध्ये चांगली मोठ्या गॅसवरती ती थोडीशी फ्राय करून घेते शिमला मिरची, आणि थोडंसं त्याला मीठ देखील टाकलेलं आहे, म्हणजे शिमला मिरची pizza मध्ये मस्त लागते. तर आता शिमला मिरची आपली तयार झाली आहे तिकडे, आणि हे चिली फ्लेक्स थंड झाले तर मी तुम्हाला दाखवले, मस्त चिली फ्लेक्स तयार झालेत. पर्णवी देखील दाखवते, तिने सगळ्या पाकळ्या कांद्याच्या काढून घेतल्यात, मस्त खुश आहे, खूप मजा येते तिला, तिला हेल्प करायला खूप आवडतं. तर आता मी तिला देखील एक pizza बेस तिच्यापुढे ठेवला आहे आणि तिला देखील देणार आहे करायला, त्याच्यामुळे ती खूप खुश आहे. pizza पार्टी पार्टी करत तिचं चालला आहे डान्स. तर आता मी एक तवा घेतला आहे, लोखंडाचा तवा आहे, त्याला थोडंसं बटर लावलं आणि एका कढईला नॉनस्टिक कढई घेतली, तिला देखील बटर लावून दोन्हींवरती दोन pizza ठेवणार आहोत. तर आता तिच्यापुढे एक बेस ठेवला आहे एका मोठ्या प्लेटवर आणि मी पोळपाटावरती एक बेस घेतला आहे. तर इथे रेड चिली सॉस मी लावलेला आहे एक चमचाभर, जे लाल तुम्हाला दिसते ते pizza सॉस नाही आहे, तर मी रेड चिली सॉस लावून घेतला आहे पूर्ण दोन्ही बेसला. तिला दिल्यानंतर तिने व्यवस्थित लावून घेतलं आहे. आणि मो मोझरेला चीज आहे ते थोडंसं पसरून घेऊयात, ती चांगला प्रयत्न करते पसरून घ्यायचा मस्त. आणि आपण भाज्यांमध्ये आपल्याकडे आहे शिमला मिरची जी आपण थोडीशी फ्राय करून घेतली, टोमॅटो जे आपण चांग छान असे पर्णवीनेच कापून घेतलेत मस्त, आणि कांद्याच्या या पाकळ्या. तर आपण चला आपला pizza मस्त सजवून घेऊयात. कांदा आणि टोमॅटो पर्णवीने छान मस्त pizza बेसवरती लावून घेतलेत, पण जी शिमला मिरची आहे ती थोडी ऑइली आहे म्हणून तिच्या तिचा जो pizza बेस आहे त्याच्यावरती मीच लावून घेते. आणि तुम्ही बघाल की भरपूर शिमला मिरची आम्ही लावलेली आहे. आता मिक्स हर्ब्स जे मी डायरेक्ट हातावरच घेतलेत, पर्णवीला देखील दिलेत, पर्णवी तिच्या pizza वरती स्वतःच टाकेल. आणि जी चिली फ्लेक्स इन्स्टंट आत्ता आपण बनवलेले आहेत, घरच्या घरी झटपट होतात, आणि ते आपण स्पूनने टाकून घेऊयात.
तिच्याही pizza बेसवरती मीच टाकून घेतले. आता इथे आपण मेयोनीज ॲक्च्युली मी वरून टाकलं आहे, ते आपण अगोदरच लावायला हवं होतं, पण त्याने देखील एक युनिक टेस्ट आली मस्त. तर दोन्ही pizza बेसवरती मी थोडंसं मेयोनीज घालून घेतलं आहे. आणि आता आपण पहिल्यांदा मोझरेला चीज लावलं होतं, तर मी एक चीज क्यूब घेतला आणि किसणीला बोट लावलं तेलाचं आणि त्याच्यावरती छान असा किसला जातो. तर दोन्ही बेसवरती मी छान असं चीज किसून घेतलं आहे, एकच क्यूब दोन्हीवरती किसून घेतला. इथे मी मिरपूड घातलेली आहे थोडीशी, जी घरीच बनवलेली आहे. मिऱ्या मस्त गरम करायच्या आणि मिक्सरला फिरवून घ्यायच्या, मिरपूड मस्त घरच्या घरी तयार. तर आता तिच्या बेसवरती थोडंसं कडेला मोझरेला चीज अजून थोडंसं घालून घेतलं आणि मस्त असे pizza बेस मस्त सजवून झाले. तर चला अशा पद्धतीने माय लेकीने मस्त रेडीमेड pizza बेस सजवलेले आहेत. तर चला आता जाऊयात गॅसकडे. तर गॅसवरती मी अगोदरच तयारी करून ठेवली होती. एक लोखंडाचा तवा आहे, त्याला थोडंसं आपण बटर लावून ठेवलेलं. गॅस बंद आहे, अजून चालू नाही केला. तर हा माझा pizza बेस जो लोखंडाच्या तव्यावरती ठेवला आणि हा फर्नवीचा pizza बेस जो नॉनस्टिक कढईमध्ये ठेवला, त्याला देखील खालच्या साईडने बटर लावलेला आहे. आणि आता pizza ठेवल्यानंतर मग मी गॅस चालू केलेत आणि गॅस मी थोडा वेळ तवा आणि कढई मोठी होईपर्यंत थोडासा मोठाच ठेवणार आहे. आणि ही बेसची जी बाजू आहे कढईची, तर मुलं खात नाहीत बऱ्याच वेळा, तर त्याला बटर लावायचं, तर मस्त ती देखील आवडीने खातात. आता जशी त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवता येईल, काळजी घ्यायची आहे की pizza बेसचं टॉपिंग चीज त्या ताटाला लागायला नको, अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आहे. आणि अक्षरशः तीनच मिनटात हा pizza तयार होतो. पण ॲक्च्युली जर शिमला मिरची कच्ची ठेवली तर ती अजिबात शिजत नाही, म्हणून मी ती थोडीशी फ्राय करून घेतलेली आहे. थोडंसं बटर टाकून चीज देखील त्याच्यात टाकू शकता. तर तीनच मिनटात तो खालचा pizza बेस लगेचच खरपूस होतो, भाजला जातो आणि मस्त तीन मिनटात pizza हा तयार होतो. ॲक्च्युली मी अगोदर तवा आणि कढई मोठ्या गॅसवरती गरम केली होती, त्याच्यामुळे तीनच मिनिट लागते. जर बारीक गॅस ठेवला पहिल्यापासून तर चार ते पाच मिनिट लागतील. मंद गॅसवरच तीन मिनिटात हा pizza मस्त तयार झालेला आहे. मस्त चीज मेल्ट झालेला आहे आणि शिमला मिरची तर आपण मस्त फ्राय करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे हा pizza चवीला अतिशय छान लागला.
मुलांना ज्यावेळेस इन्स्टंट हवा असेल त्यावेळेस मुलंच देखील स्वतःच करू शकतात. तर आता इथे कापण्याची कसरत करावी लागली आहे. pizza कटर तर नाही आहे, तर हा मी बनवलेला pizza आणि छान असा मेल्ट झालेला आहे, दिसायला मस्त टेम्पटिंग दिसतोय आणि चवीलाही छान होता. पण जर तीन ते चार मिनिटात नाही लक्ष दिलं तर तो खालच्या साईडने लगेच करपून जाईल. त्याच्यामुळे तीन मिनिटातच मोस्टली हा pizza तयार होतो. तर हा आहे पन्नवीचा pizza, तो देखील मस्त तयार झालेला आहे. आता कटिंग करायला pizza कटर नाही तर सुरीने कट करायची मेहनत करायला लागली आहे. आम्ही दीदीची इथे हेल्प घेतली आहे. तर मस्त pizza तयार झालेले आहेत, चवीला अतिशय छान लागलेत. नक्कीच सुट्ट्यांमध्ये मुलांना खावे वाटले तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. मुलांची अर्थातच हेल्प घेऊन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. Please like, share, subscribe.